नमस्कार सर्वांना. आजच्या या व्हिडिओमध्ये शिक्षक भरती जाहिरात पाहणार आहोत. बुलढाणा अर्बन चॅरिटेबल सोसायटीज, शाळेचे नाव सहकार विद्या मंदिर, बुलढाणा. Non granted. Empower young minds, shape the future. Join our team of educators. Teachers wanted. शिक्षक पाहिजेत. We seek dedicated and passionate teachers to inspire and guide our students to excellence. If you have a flair for teacher and a love for learning, we want you to be part of our dynamic team. Uh, required postgraduate and graduate trained teachers with B Ed for our both C B S E and state board schools for the following subjects: pre-primary, C B S E and state board. तर मित्रांनो, या ठिकाणी दिलेल्या माहितीप्रमाणे पोस्ट ग्रॅज्युएट आणि ग्रॅज्युएट ट्रेन्ड टीचर्स, त्याचबरोबर बी एड झालेल्या उमेदवार, बी एड झालेले उमेदवार सी बी एस ई आणि स्टेट बोर्ड शाळेसाठी खालील रिक्त जागा pre primary, C B S E आणि स्टेट बोर्ड याकरिता या ठिकाणी रिक्त पदे भरण्यात येत आहे. रिक्त पदाचा तपशील. Serial number one, category kindergarten. Kindergarten या विभागाकरिता जागा भरण्यात येत आहे. क्वालिफिकेशन, शैक्षणिक पात्रता, शैक्षणिक अर्हता, educational qualification N T T qualified oblique Montessori trained teachers. त्यानंतर serial number two, category P R T, primary teacher. Qualification English, Hindi, maths, science या विषयाकरिता ही जागा भरण्यात येत आहे, P R T primary teacher. त्यानंतर serial number three, category T G T, trained graduate teacher. Subject दिले आहे English, Hindi, maths, science, social science, computer science. तर या दिलेल्या विषयाकरिता T G T, trained ग्रॅ graduate teacher भरती करण्यात येत आहे. त्यानंतर serial number four, category P G T, post graduate teacher आणि विषय दिले आहे इंग्लिश, हिंदी, मॅथ्स, सायन्स, सायन्समध्ये बायोलॉजी, फिजिक्स, केमिस्ट्री, त्यानंतर social science, computer science, crop science. त्यानंतर serial number five, category P E T, qualification with relevant qualifications and experience. संबंधित शैक्षणिक पात्रता आणि अनुभव आवश्यक आहे पी ई टी या पदासाठी, कॅटेगरीसाठी. त्यानंतर serial number six, category wardens, male oblique female. तर या ठिकाणी वार्डन्स या पदाची जागा भरण्यात येत आहे पुरुषामधून किंवा महिलामधून. क्वालिफिकेशन आहे बी ए किंवा बी कॉम किंवा B S C, B P Ed oblique M P Ed, ex serviceman ही शैक्षणिक पात्रता आहे वार्डन्स या पदासाठी. त्यानंतर serial number seven, category sports teachers. शैक्षणिक पात्रता basketball, swimming, volleyball, pole, mallakhamb, table tennis, handball, lawn tennis, football, badminton, E T C, male oblique female. तर दिलेल्या स्पोर्ट्सकरिता पुरुष किंवा महिलामधून स्पोर्ट्स टीचरची जागा या ठिकाणी भरण्यात येत आहे. त्यानंतर serial number eight, category band master, qualification with required experience. Band वाजवण्याचा किंवा बँडमध्ये प्रावीण्य असलेले उमेदवार किंवा अनुभव असलेल्या उमेदवारांना या ठिकाणी भरती करण्यात येणार आहे. त्यानंतर serial number nine, category counsellor, समुपदेशक, qualification graduate with specialization in child psychology. त्यानंतर आहे serial number ten, category principal, प्राचार्य या पदाची जागा भरण्यात येत आहे. Qualification P G with B Ed plus five years experience as a principal. तर या ठिकाणी पी जी त्याचबरोबर बी एड आणि पाच वर्षाचा अनुभव प्रिन्सिपल या पदाचा असणे आवश्यक आहे. Only for our branch schools in rural area of Buldhana district. तर या ठिकाणी प्राचार्य सरांची नेमणूक बुलढाणा डिस्ट्रिक्टकरिता त्यांच्या शाखेमध्ये, शाळेच्या शाखेमध्ये, रुरल एरियामध्येच या पदाची, प्राचार्य या पदाची नेमणूक करण्यात येत आहे. इन्फॉर्मेशन, सूचना, डेट ऑफ इंटरव्ह्यू, मुलाखतीची तारीख दिली आहे ट्वेंटी टू किंवा twenty second February two thousand twenty six. बावीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीसला मुलाखत घेतली जाणार आहे. वॉक इन इंटरव्ह्यू प्लेस, मुलाखतीचे ठिकाण आहे सहकार विद्या मंदिर, सहकार विद्यानगरी, चिखली रोड, बुलढाणा हे मुलाखतीचे ठिकाण आहे. बावीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीसला मुलाखत होणार आहे ते ठिकाण. टाईम आहे ten A M to four P M, सकाळी दहा वाजेपासून सायंकाळचे चार वाजेपर्यंत. त्यानंतर आहे मुलाखतीची तारीख first March two thousand twenty six, एक मार्च दोन हजार सव्वीस, फर्स्ट मार्च एक दोन हजार सव्वीसला मुलाखत होणाऱ्या ठिकाणाचे नावं दिली आहे. Walk in interview place Buldhana Urban Cooperative Credit Society, branch office, Loknayak Bapuji Aney Marg, near Jain Mandir, Ramdaspeth, Nagpur या ठिकाणी होणार आहे. त्यानंतर आहे दुसऱ्या क्रमांकावर मुलाखतीचे ठिकाण बुलढाणा अर्बन कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी, मुळे तपाडिया कॉम्प्लेक्स, अपोजिट सिंचन भवन, नियर मोंढा सिंगन सिग्नल सिग्नल जालना रोड, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी होणार आहे एक मार्च दोन हजार सव्वीसला. त्यानंतर आहे मुलाखतीचे ठिकाण बुलढाणा Urban Cooperative Credit Society, divisional office, behind Sai Mandir, Sainagar, Badnera road, Amravati या ठिकाणी सुद्धा एक मार्च दोन हजार सव्वीसला मुलाखत घेतली जाणार आहे. त्यानंतर आहे मुलाखतीचे ठिकाण एक मार्च दोन हजार सव्वीसला ज्या ठिकाणी मुलाखत घेतली जाणार आहे त्या ठिकाणी त्या ठिकाणचे मुलाखतीचे नाव, ठिकाणाचे नाव आहे बुलढाणा Urban Cooperative Credit Society, Yashwant Apartment, thirty eight oblique ten, opposite lane number nine, Prabhat road, Pune. तर या ठिकाणी मुलाखत घेतली जाणार आहे एक मार्च दोन हजार सव्वीसला आणि टाईम, मुलाखतीचा वेळ दिला आहे ten A M to four P M. सकाळी दहा वाजेपासून सायंकाळचे चार वाजेपर्यंत या ठिकाणी मुलाखत घेतली जाणार आहे. नंतर candidates can appear for the interview on the same day with application. तर त्याच दिवशी अर्जास सोबत उमेदवार मुलाखतीला हजर राहू शकतात. तर या ठिकाणी excellent remuneration, perks and accommodation. तर आकर्षक मानधन या ठिकाणी मिळणार आहे. खूप चांगला पगार या ठिकाणी दिला जाणार आहे. पर्क्स, इतर भत्तेसुद्धा या ठिकाणी दिले जाणार आहेत. अँड अकोमोडेशन, राहण्याची किंवा निवासाची व्यवस्था किंवा सोयसुद्धा या ठिकाणी ज्या उमेदवारांचे सिलेक्शन होणार आहे त्यांना आकर्षक मानधन, खूप चांगला पगार किंवा वेतन मिळणार आहे, पर्क्स मिळणार आहे, इतर भत्तेसुद्धा राहणार आहे. जेवणाची व्यवस्था होऊ शकते आणि ट्रॅव्हल्स व्यवस्था होऊ शकते आणि राहण्याची व्यवस्थासुद्धा या ठिकाणी मिळणार आहे. Post or email your resume with your latest photograph to the below address. तर उमेदवारांनी आपला रिझ्यूम ईमेल करायचा आहे लेटेस्ट, नुकताच काढलेल्या फोटोसहित खाली दिलेल्या ॲड्रेसवरती आपला ईमेल, सॉरी, रिझ्यूम पाठवायचा आहे. दिलेल्या ईमेलवरती ॲड्रेस दिला आहे सहकार विद्या नगरी, चिखली road, Elgaon, district Buldhana district Buldhana double four three double zero two. आणि हा ईमेल ॲड्रेस आहे. या ईमेल ॲड्रेसवरती उमेदवार आपला रिझ्यूम पाठवू शकतात आणि वेबसाईट दिली आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे. पहिला संपर्क क्रमांक zero double seven double two zero eight one six one two. दुसरा संपर्क क्रमांक आहे zero double seven double two zero eight two six one two आणि तिसरा संपर्क क्रमांक आहे zero nine zero double one zero two three one double two. तर ही होती मित्रांनो सविस्तर जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.